चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील कविवर्य गझलकार शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे बघत रहावे बघत रहावे. दीपक म्हणतो तिमिर हराया, दीपक म्हणतो तिमिर हराया, निमुटपणाने जळत रहावे, निमुटपणाने जळत रहावे. वादळ वारा जर का आला सामर्थ्याने लढत रहावे. वादळ वारा जर का आला सामर्थ्याने लढत रहावे. सागर लाटा उद्वेगाने विचलित करती जर नावेला, विचलित करती जर नावेला. सागर लाटा उद्वेगाने विचलित करती जर नावेला, विचलित करती जर नावेला. निधडी छाती नित्य सांगते, निधडी छाती नित्य सांगते, नावाड्याने वल्लत राहावे, नावाड्याने वल्लत राहावे. वादळ वारा जर का आला सामर्थ्याने लढत राहावे. पाठ दावली तरवाराही द्रुतवेगाने दूर लोटतो, द्रुतवेगाने दूर लोटतो. पाठ दावली तर पाठ दावली तरवाराही द्रुतवेगाने दूर लोटतो, द्रुतवेगाने दूर लोटतो. निर्भय होऊनी नच डगमगता, निर्भय होऊनी नच डगमगता, आनंदाने झटत राहावे. वादळ वारा जर का आला सामर्थ्याने लढत राहावे. जीवन घेते सत्व परीक्षा ते तर त्याचे कामच असते, ते तर त्याचे कामच असते. संकटातून आत्मनिरीक्षण, संकटातून आत्मनिरीक्षण स्वानुभवाने करत राहावे, स्वानुभवाने करत राहावे. वादळ वारा जर का आला सामर्थ्याने लढत राहावे. मोहमायेचा बहु पसारा सभोवताली उभा ठाकला, सभोवताली उभा ठाकला. मोहमायेचा बहु पसारा सुभो सभोवताली उभा ठाकला, सभोवताली उभा ठाकला. परिवारास्तव चंदन होऊन, परिवारास्तव चंदन होऊन कीर्तिरूपाने सरत राहावे, कीर्तिरूपाने सरत राहावे. वादळ वारा जर का आला सामर्थ्याने लढत राहावे. निसर्गास मित्र चांगला निकोप त्याला राखावयाला, निकोप त्याला राखायाला, निसर्ग हा सन्मित्र चांगला, निकोप त्याला राखायाला, मिळून सगळे वृक्षारोपण, मिळून सगळे वृक्षारोपण, एक दिलाने करत राहावे, एक दिलाने करत राहावे. वादळ वारा जर का आला, सामर्थ्याने लढत राहावे. पशु पक्ष्यांच्या सवे किरण बघ, जुळले नाते कायम आपुले, जुळले नाते कायम आपुले. पशुपक्ष्यांच्या सवे किरण बघ, जुळले नाते कायम आपुले, जुळले नाते कायम आपुले. कशी चाटते गाय वासरू, कशी चाटते गाय वासरू, वात्सल्याने बघत राहावे, अहो वात्सल्याने बघत राहावे. वादळ वारा जर का आला, सामर्थ्याने लढत राहावे. दीपक म्हणतो तिमिर हराया, निमुटपणाने जळत राहावे. वादळ वारा जर का आला, सामर्थ्याने लढत राहावे. धन्यवाद.